Hello friends, आजचा विषय आहे आई माझं जग. आई सगळ्यांसाठीच खास आणि स्पेशल असते, नाही का? माझ्यासाठी माझी आई खूप खास आणि स्पेशल आहे आणि आजची ही कविता खास माझ्या आईसाठी. तुम्हाला आवडली तर लाईक करा, तुमच्या आईला नक्की शेअर करा. चला सुरुवात करा. तुझ्या मिठीतच सापडतो शांततेचा क्षण, तुझ्या हास्यातच लपलाय माझं संपूर्ण जीवन. तू बोललीस की माझं जग खुलतं बघ, तू हसलीस की माझं दुःख विरतं ग आई. तुझ्याशीच वाटतं करावं मन मोकळं, सुख दुःख ताण तणाव आणि सगळं. संकटात तू वाट दाखवतेस, गोंधळात तू माझे मार्ग ठरवतेस. तू आहेस आई, गुरु आणि सखी एकाच रूपात. तुझ्या विना वाटतं सगळं जग अंधारात. तुझं अस्तित्वच माझा श्वास आहे, तुझ्यासोबतचे क्षण मला खूप खास आहे. रहा निरोगी आणि आनंदी, नको करू माझी काळजी. खूप प्रिय आहेस तू मला, माय माऊली माझी, जप स्वतःला. काय मग फ्रेंड्स, तुमची पण आई अशीच आहे ना? कविता आवडली तर लाईक करा, तुमच्या आईसोबत शेअर करा. तुमच्या आईसोबतच्या सुंदर आठवणी कमेंट सेक्शनमध्ये माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. Thanks for watching. See you in the next video. Till then, bye.